नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीपासून इडली कशी बनवायची ती बघणार आहे. एकदम हेल्दी अशी आजची आपली रेसिपी आहे, जी तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता. एकदम इन्स्टंट आणि फटाफट होणारी आहे. थोडी रात्रीची तयारी केली, मूग डाळ वगैरे भिजत घातली तर पटकन बनणारी आहे ही रेसिपी. 10 मिनिटात अगदी तुमच्या डाएटला वगैरे पण खाऊ शकता. चला तर मग बनवायला घेऊया मूग डाळीची इडली. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मूग डाळीची इडली बनवण्यासाठी मी एक मोठी वाटी मूग डाळ पाण्यात 4 तास भिजत घालून ठेवलेली. छान सॉफ्ट झाली आपली मुगाची डाळ, छान भिजली आहे. आता याला आपण वाटून घेणार आहे मिक्सरमधून. सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि मूग डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. पहिले तर गाळणीवर पण गाळून घेऊ शकता मूग डाळ. थोडीशी मूग डाळ मी ठेवून देणार आहे अख्खी टाकायला आपल्याला इडलीमध्ये. बाकी सर्व वाटून घेणार आहे मुगाची डाळ. भिजत घातल्यानंतर मी छान स्वच्छ पाण्याने पण धुवून घेतली आहे 2-3 वेळा. त्याच्यात हे अर्धा इंच आलं आणि एक हिरवी मिरची टाकते मी. मिक्सरला छान बारीक पेस्ट करून घेणार आहे. अशी बारीक पेस्ट करून घेतली मी. आलं आणि मिरची पण आपली छान वाटली गेली आहे ह्याच्यामध्ये. आता हे आपण बाजूला ठेवूया आधी. एका बाउलमध्ये 2 चमचे रवा घेते मी. हा बारीक रवा आहे, तुमच्याकडे जाड रवा असेल तो घेतलात तरी चालेल. त्याच चमच्याने मी 2 चमचे दही घेते. हे गोवर्धनचं पॅकिंग दही आणलं आहे मी, हे 2 चमचे घेते. दही थोडं आंबट असेल तेवढी इडलीला टेस्ट थोडी छान येते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, दही आणि रवा.
2 मिनटं ह्याला ठेवायचं आहे असं. आणि 2 मिनटं झाले. आता हे जे आपण मुगाची डाळ वाटली ती टाकायची त्यात. मुगाची डाळ, रवा आणि दही सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता त्याच्यात हे मी गाजर अर्ध किसून टाकते. अशी आपली मुलं रोज गाजर वगैरे काय खात नाहीत, मग अशा रीतीने इडलीत वगैरे टाकलं की त्यांना कळत पण नाही, त्यांच्या पोटात पण जातं. म्हणून हे गाजर टाकते मी याच्यामध्ये, म्हणजे आपली इडली आजची हेल्दी पण होणार आहे. आणि ही मुगाची डाळ ठेवलेली ती टाकते. ही कोथिंबीर थोडीशी टाकते. हे मीठ टाकते अर्धा चमचा, चवीनुसार टाकायचं आहे मीठ. ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला चवीसाठी थोडीशी साखर पाहिजे तर साखर पण टाकू शकता चिमूटभर. आता मी आधी पाणी उकळायला ठेवते. कुकरमध्ये मी जाळी ठेवली आहे, त्याच्यामध्ये हे एक ग्लासभर पाणी टाकते. तुमच्याकडे इडली पात्राच्या मापाचा टोप असेल तर टोप ठेवा. या कुकरच्या मापाचं माझं इडलीचं भांडं आहे, मग कुकर ठेवते. आता ही पाणी आधी आपण उकळायला ठेवूया. पाणी आपण तापायला ठेवलं आहे. आता तोपर्यंत आपण या इडलीच्या भांड्याला पण तेल लावून घेऊया. थोडं थोडंसं 2-2 थेंब तेल टाकून लावून घ्यायचं आहे. आता हे तेल लावलेली भांडी आपण बाजूला ठेवूया. आता हे बॅटर घेतलं आहे मी, त्यात हे इनोचं पॅकेट टाकते. इनो नसेल तर बेकिंग पावडर टाकलात तरी चालेल, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा. थोडंसं पाणी टाकून त्याला सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित. पाण्याला पण आपल्या छान उकळी आली आहे. असं छान मिक्स झाल्यावर आपल्याला हे बॅटर इडली पात्रात टाकायचं आहे. तुम्हाला जर इडल्या करायची नसेल तर ह्याचा तुम्ही ढोकळा पण करू शकता. एका स्टीलच्या ताटाला वगैरे तेल लावून त्याच्यावर सर्व बॅटर टाकायचं आहे.
सर्व इडली पात्रात टाकून घेतलं आहे मी बॅटर. आता थोडं थोडंसं वरून चिली फ्लेक्स टाकते, म्हणजे दिसायला पण छान दिसतं. चिली फ्लेक्स आणि थोडी थोडी कोथिंबीर टाकणार आहे मी. थोडी थोडी कोथिंबीर टाकते. आता हे चारही आपल्याला एकावर एक लावून घ्यायचे आणि कुकरमध्ये आता ह्याला ठेवणार. 10 ते 12 मिनिटासाठी मी स्टीम करून घेणार आहे. वरची टोपी पण लावून घेते मी. 10 ते 12 मिनिटासाठी स्टीम करून घेऊया. पाण्याला पण आपल्या छान उकाळी आली आहे. कुकरची शिट्टी काढून फास्ट गॅसवर 10 मिनिटावर ह्याला स्टीम करून घेणार आहे मी. इडली आपली स्टीम होते तोपर्यंत आपण ही चटणी वाटून घेऊया. हे ओल्या नारळाचा चव घेतला आहे मी 1 वाटी छोटी किसून. हे 1 वाटी चण्याची डाळ घेतली फुटाण्याची, ती घेतली आहे, भाजलेली भेटते दुकानामध्ये ती. ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, कमी तिखटाच्या आहेत म्हणून 2 घेतल्या आहेत. हे अर्धा इंच आलं घेतलं आहे. आल्याने आपलं पचनक्रिया फास्ट होते, खाल्लेलं जेवण लवकर पचलं जातं म्हणून सर्व पदार्थात आलं घालायचं. आणि ही कोथिंबीर घेते अर्धी वाटी. तुम्हाला जर खोबरं नसेल घालायचं, डाएटसाठी तुम्ही चटणी बनवत असाल तर खोबरं न घालता तुम्ही पण कोथिंबीर, पुदिना आणि फुटाण्याची डाळ घालून बनवू शकता चटणी. दही टाकते मी 2 चमचे, मीठ टाकते चवीनुसार, थोडीशी साखर टाकते चवीसाठी. तुम्हाला जर नसेल टाकायची, नाही टाकलात तरी चालेल. साखर टाकल्याने आंबट, तिखट, गोड अशी छान चव येते आपल्या चटणीला. आता हे स्वच्छ प्यायचं पाणी टाकते मी अर्धी वाटी. आता याची बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला चटणीची. छान बारीक चटणी वाटून घेतली आहे मी. त्याला भांड्यात काढून घेऊया एका. आपली चटणी रेडी आहे. 10 ते 12 मिनिटात छान आपल्या इडल्या स्टीम झाल्या.
सुरी घालून असं चेक करू शकता तुम्ही, एकदम क्लीन आली सुरी आपली. म्हणजे इडल्या आपल्या रेडी आहेत. आता हे आपल्याला चमच्याने काढून घ्यायचे आहे. इडल्या काढताना कधी पण चमचा थोडासा ओल्या पाण्यात भिजवून घ्यायचा किंवा तेल लावला तरी चालेल, म्हणजे चमच्याला इडली चिटकत नाही. कोणतीही इडली केलात तर काढताना असा ओला थोडा चमचा करून घ्यायचा आणि थोडी इडली पण थंड करून घ्यायची रूम टेम्परेचरवर, म्हणजे ती पटकन पण निघते अशी. अशा साफ पण निघतात पूर्ण आणि चमच्याला पण अजिबात इडली चिटकत नाही आपल्या. आणि ते डायरेक्ट आपण चमचा घेतला तर चमच्याला इडली चिकटते आणि खाली पण चिटकते. एकदम स्पॉन्जी झाल्यात आपल्या इडल्या आणि छान त्याला छिद्र पण पडले, बघू शकता तुम्ही. आणि हलक्या पण झाल्या, एकदम सॉफ्ट. आता आपण ह्या सर्व करायला घेऊया. अशी आपली सॉफ्ट आणि हेल्दी अशी इडलीची रेसिपी रेडी आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता, तुमच्या डाएटला यूज करू शकता, डाएटला पण खाऊ शकता. अशी हेल्दी अशी आपली मूग डाळीची इडलीची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? ग्रीन चटणीबरोबर आंबट तिखट गोड अशा चवीची थोडीशी कोथिंबीर घालून सर्व केली आहे मी. ह्याच्यावर तुम्ही चटणीवर पाहिजे तुम्हाला फोडणी पण घालू शकता. मी फोडणी नाही घातली आहे. लाल मिरची, राई, जिरा आणि कढीपत्त्याची बिना फोडणीची पण छान लागते ही चटणी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा.